तर मंडळी नमस्कार. आम्ही तुम्हाला एक प्रबोधनात्मक पथनाट्य दाखवायला आलो आहोत. माझी विनंती आहे की तुम्ही आमचं प्रबोधनात्मक पथनाट्य पाहावं आणि त्याच्यातून काहीतरी बोध घ्यावा. आता आम्ही सुरुवात करतोय. ही दुनिया,
ही दुनिया, ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा.
ए, फसू नको तू सावध व्हा,
फसू नको तू सावध व्हा, रे मनुजा जाग, मनुजा जाग. ही दुनिया.
ए, तुझ्या आईला.
ओ शाही.
अरे माझा साष्टांग दंडवत सांग. बरं मी काय म्हणतो, मी तुला इथं बोलवलं पण तुला यायला एवढा उशीर का झाला?
काय सांगू साई?
सांग काहीतरी.
मी इथे यायला निघाली तेव्हा बघते तर काय?
हा. काय?
इथे रांग, अहो तिथे रांग, अहो जिथे बघते तिथे रांग रांग रांग, नुसतं रांग.
हा? हा. अरे तुझ्या नानाची टांग.
साई.
Sorry sorry sorry. अरे बाबा मला माहिती आहे, इकडे रांग तिकडे रांग सगळीकडे रांग. अरे पण आपण इकडे कशासाठी आलो?
कशासाठी आलो?
अरे बाबा इकडे काहीतरी सगळे लोक जमलेले आहेत, त्यांना काहीतरी चांगलं चुंगलं, उद्बोधक, मनोरंजक असं काहीतरी पथनाट्य दाखवायला आलो.
चांगलं चुंगलं, उद्बोधक, मनोरंजक.
हा, हा.
पण नक्की काय?
अरे आता हिला कसं समजावं? अरे आपण इकडे लोकांचं प्रबोधन करून त्यांना पथनाट्य दाखवायला आलो, त्यांना काहीतरी सामाजिक संदेश द्यायला आलो आहोत.
हा.
अरे आपण कोण आहोत?
आपण कोण आहोत?
अरे आपण कलाकार आहोत.
म्हणून तर बेकार आहोत.
इज्जत काढायला आलीस का इकडं? हा? म्हण, आम्ही कलाकार कलेचे शिलेदार.
आम्ही कलाकार कलेचे शिलेदार, सांगतो कथा कहाण्या फार, सांगतो कथा कहाण्या फार,
दावतो तुम्हा स्वर्गाचे दार रे. जी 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 जी.
दावतो तुम्हा स्वर्गाचे
दार रे. जी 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 जी. तर सोंगाड्या, अगं निवडणुका आल्या.
पण ते का आल्या?
अगं येतात त्या अधनमधनं. अगं जब गरीब के थाली में पुलाव आया जब गरीब के थाली में पुलाव आया तो समझो सोंगाड्या चुनाव आया.
हा, मतलब अभी चुनाव आया.
हा.
पण शाहीर, मी काय म्हणते?
बोल बोल.
आपणच किती बोलणार ना?
हा.
आपण या चुनाव बद्दल या लोकांच्या मनात काय ते जाणून घेऊया.
हा, मग जाणून घ्यायलाच पाहिजे, त्यासाठी तर आपण इकडे आलोय. चला तर मग.
हा, चला की. ओ ताई, कुठे निघालात?
पिकनिकला.
पिकनिकला?
अरे हो, आता 20 तारखेला सुट्टी आहे ना आपल्याला.
कसली सुट्टी?
काहीतरी मतदानासाठी आहे वाटतं.
हे बघा, ही मध्ये सुट्टी, ते पण मतदानाची. हे तुम्हाला कोणी सुट्टी दिली हो?
सरकारने.
पिकनिक साठी?
हो, आमच्या हक्काची सुट्टी आहे.
अरे मूर्ख आहात का काय तुम्ही?
साहिल.
अरे मतदानाची सुट्टी चक्क पिकनिकची सुट्टी म्हणून तुम्ही वाया घालवताय. अरे तुम्हाला तुमची सामाजिक जबाबदारी आहे की नाही?
म्हणजे?
म्हणजे अरे बाबा, मतदान करायचं सोडून तुम्ही पिकनिकला जाताय, असे कसे बेजबाबदार तुम्ही? अरे तुम्ही या देशाचे तरुण आहात ना, आणि तुम्हीच या राजकारणामध्ये जर का दुर्लक्ष केलं तर मग हे आपल्या देशाचं राजकारण अजून ढासळून पडेल. कळतं की नाही तुम्हाला? अरे आपल्या शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी स्वराज्य निर्माण केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले राजकीय सामाजिक सगळे हक्क दिले. त्यांचे विचार जरा जोपासा. डॉक्टर बाबासाहेब म्हणून गेले, जर का आपल्या देशाला सामाजिक, आर्थिक, राजकीय या सगळ्या दृष्टीने जर का मजबूत करायचं असेल तर मग आपल्याला या देशातल्या तरुणांना राजकारणात उतरवलंच पाहिजे. कारण की हा देशाचा तरुणच राजकारण व्यवस्थित करू शकतो आणि हे आपल्या लांडगे राजकारणांना उत्तर देऊ शकतो. पण हे लांडगे राजकारण काय करतात, या देशातल्या तरुणांना वाया घालवतात आहे, नशेमध्ये घालतात आहे, मौज मजेसाठी चांगले एंटरटेनमेंट देतात आहे, जीबी डेटा सगळं फ्री देतात आहे. का? कारण की ना लोकांनी, तरुणांनी याच्यामध्ये सगळं फालतू गोष्टींमध्ये बुडावं, मोबाईलमध्ये बुडावं, नशेमध्ये बुडावं आणि स्वतःची विल्हेवाट लावून घ्यावी. कारण या राजकारणाला जर का कोणी रोखू शकतो, कोणी थांबू शकतो, कोणी नडू शकतो, तर तो हा देशातला तरुण आहे. म्हणून या देशातल्या तरुणांना खाली पाडण्याचं काम केलंय. आणि तुम्हाला जरा सुद्धा अक्कल नाही की तुम्ही त्यांच्या म्हणण्यासारखं वागताय.
आणि मी तुम्हाला सांगते की आपण तरुणांना विचारलं की त्यांना काय व्हायचंय, तर ते आम्हाला सांगतात की त्यांना डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय आणि असं भरपूर काम आहे त्यांना, जर बिझनेसमध्ये जायचंय त्यांना, बाहेर देश जाऊन काम करायचंय. पण असं एक पण तरुण नाही बोलणार की त्यांना राजकारणात यायचंय. कारण आपला मेंटॅलिटी तसा झालाय की राजकारण म्हणजे पॉलिटिक्स आणि ते वाईट पॉलिटिक्स. मी तुम्हाला सांगते, वाईट पॉलिटिक्स आपल्या देशात फक्त 1 कोटी आहे आणि 139 कोटी आपण पब्लिक आहोत. जर आपण तरुण पुढे नाही घेतलं, आपण लोकशाहीमध्ये नाही गेलं, तर आपला जो देशाचा भविष्य आहे, आपला जो देशाचा विकास आहे तो मागे जाईल. आणि एवढंच नाही तर आपण तरुण आहोत, आपण नाही पुढे आलो तर आपली पिढी काय आपल्याला दोष देणार की जे आमचे तरुण होते त्याने त्यांच्या पास्टमध्ये किंवा त्यांचं काही लोकशाहीमध्ये काही पुढाकारच नाही होता. तर
सर, आज आपण पत्रकार परिषद घेतलेली आहात, काय उद्देश आहे, काय सांगाल?
जगात सर्वात जास्त तरुण भारतात, तरीही तरुणांचं नेतृत्व नाही देशात. ही परिस्थिती आपल्याला बदलायची आहे आणि म्हणून आज आपण ह्या निवडणुकीच्या निमित्ताने ही पत्रकार परिषद घेतली आहे, कारण आपल्याला यूथमध्ये, तरुणांमध्ये, तरुणींमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवायचं आहे. आणि ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण काय करतोय की सर्व राजकीय पक्षामध्ये जे वेगवेगळ्या पक्षांमध्ये तरुण आणि तरुणी उभे आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारे मतदान देऊन आपण निवडून आणायचं आहे. यासाठी 139 कोटीमधले जे तरुण आहेत त्यांना आपण सांगतोय की तुमच्या घरातली सगळी, सोसायटीमधली सगळी जे मतदान करणारी आहे त्यांना बाहेर काढा आणि 100% मतदान तुम्ही करा. जास्तीत जास्त मतदान करण्याचं या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचं आहे आणि तरुणांपर्यंत पोहोचायचं आहे. त्यांच्यामध्ये आपल्याला ट्रान्सफॉर्मेशन, परिवर्तन घडवून आणायचं आहे.
सर, घराणेशाही जास्त प्रमाणात झाली आहे पॉलिटिक्समध्ये, त्याबद्दल काय सांगणार? कारण कोण जायलाच मागत नाही पॉलिटिक्समध्ये.
आणि म्हणूनच आपण घराणेशाही जी आहे ती आपोआप जाणार, ती आपल्याला घालवायची गरज नाही. 139 कोटीने काम सुरू केलं, त्यातले तरुण प्राईम मिनिस्टर झाले, मुख्यमंत्री झाले, तर ही घराणेशाही टिकणार नाही. आपल्याला त्याच्यावर बोलायची सुद्धा गरज नाही.
आपण नुक्कड नाटक करताय, या कशा प्रकारे कोणकोणत्या आपण एरियामध्ये जाऊन अवेअरनेस करणार आहात? इलेक्शन कमिशन असेल, त्याच्यापर्यंत हा मेसेज जायलाच पाहिजे.
आता इलेक्शन कमिशनपर्यंत हा मेसेज जाण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्या गोष्टी केलेल्या आहे आणि त्या ठिकाणी आपण त्यांना सांगतोय की ठाणा, मुंबई ह्या एरियामध्ये आपण चालू केलेलं आहे. या ठिकाणचे व्हिडिओ काढून आपण संभाजीनगर, नाशिक, पुणे त्या एरियामध्ये त्यांना सांगतोय अशा प्रकारचे टेम्पो तुम्ही तयार करा आणि या ठिकाणी यूथला घेऊन अशा प्रकारे पथनाट्य तयार करा, प्रचार करा आणि मोठ्या प्रमाणामध्ये अवेअरनेस करा. हे ऑलरेडी आपण चालू केलेलं आहे.